काय वाटतंय काकू, आता तुमचा विजय झालाय, कारण मागच्या दोन हजार सतराच्या ज्या शेकापचा बालेकिल्ला ढासळला होता, शिवसेनेचा उमेदवार विजय होता, आता परत एकदा तुम्ही शेकापचा बालेकिल्ला शाबूत ठेवलेला आहे, विजय झालेला आहे. पूर्ण पंचायत समिती गण आणि गट हे.
खूप छान वाटतंय, आनंद झालाही, आम्ही निवडून आलोय.
हम्म. हम्म. बर.
हा विजय आमचा नसून सर्वसामान्य जनतेचा आहे.
हम्म.
आम- स- सर्व सर्व जनतेनं आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद दिला आणि त्यांची सेवा करण्याची संधी दिली, त्यामुळे मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते.
हम्म. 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 दोन हजार सतराला जो पराभव झाला होता आबासाहेबांच्या निधनानंतर परत एकदा शेकाप आणि आबांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला आशीर्वाद दिला असं वाटतंय का?
हो, हा या आबासाहेबांचाच आशीर्वाद आहे.
बर.
त्यांच्या त्यांच्या विचारानंच हा एखतपूर गटातील सर्वसामान्य जनतेनं आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद दिला, हा आबासाहेबांचाच विजय आहे.
हम्म. मोहन बापूंचंही खूप मोठं त्या भागात काम आहे, योगदान आहे. खरं तर एवढ्या वयात ते फार पळलेत प्रचाराच्या निमित्तानं. तुमची मुलंही पळलेत काकू, आम्ही बघितले डोळ्यांनी.
हो, आमची मुलंही आणि सर्वसामान्य जनताही भरपूर आमच्यासाठी त्यांनी काम केलं आणि अभिमान आहे आम्हाला त्यांचा आणि त्यांची पाच वर्षे आम्हाला सेवा करण्याची त्यांनी संधी दिली, ह्यात मी त्यांचा आभार मानते.
हम्म, हम्म. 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 आबासाहेबांचे खूप जवळचे संबंध होते, घरी आले होते. आता या क्षणाला विजयाचा गुलाल तुम्ही घेतल्यानंतर काय भावना आहेत आबासाहेबांच्या बद्दलच्या?
आबासाहेबांच्याबद्दल आदर आहे माझ्या मनात आणि सगळ्या जनतेच्याही मनात आदर आहे आबासाहेबांचा. आम्ही चार पिढ्यापासून आबासाहेबांच्या विचारातच आम्ही आलेलो आहे इथपर्यंत, त्यामुळे आबासाहेबांचा आमच्या मनात फार अ, अभिमान आहे त्यांचा.
हम्म, हम्म. ताई, तुमचं सांगा, तुम्ही बोला.
अ, पहिल्यांदा मी
हम्म. निखिल चालू आहे.
मी अ, सुवर्णा संजय नवले एखतपूर गणामधून विजयी उमेदवार आहे. तर आजचा हा कौल बघता आणि लोकांनी माझ्यावर ठेवलेला विश्वास बघता त्यांच्यामुळंच आज मी इथं पुढं आहे. म्हणजे थोडक्यात लोकशक्तीचा, जनशक्तीचाच विजय हा माझा एकटीचा नाही आहे. त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला पात्र ठरून मी त्यांची जी शब्द दिला प्रचारामध्ये तो शब्द खरा करण्याचं काम निश्चितपणे अ, करणार आहे पूर्ण. का हे असेल अ, रस्ते किंवा महिला बालकल्याण असेल, वीज, अशा ज्या अडचणी असतील लोकांच्या त्या सोडवण्याचा मी नक्कीच आता संधी मिळाली आहे तर त्या संधीचं मी सोनं करेन.
म्हणजे विकासावर भर तुम्ही देणार एकंदरीत.
हो, विकासावर भर देणार आहे.
आता प्रामुख्याने कोणती विकास कामं करावं लागते तुमच्या गटात?
आता जी असतील आता योजना येतील सरकारी, त्या योजनांचा लोकांपर्यंत, तळागाळापर्यंत, समाजांपर्यंत, महिलांपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन.
मग तुमचा खरं बघितलं तर सामाजिक आणि शैक्षणिक तुमचा मोठा वारसा आहे. त्या शैक्षणिक वारशाचा सांगोलेकरांना किंवा एखतपूर गटामध्ये त्या लोकांना काय मदत करता येईल ह्याच्यावर काय तुम्ही केले का नियोजन काय?
हो, म्हणजे आता शैक्षणिक वारसा आणि राजकीय दोन्ही वारसा मला आहे, त्यामुळे मला दोन्ही क्षेत्रामध्ये नक्की जे ज्या गोष्टी करता येतील त्या सगळ्या गोष्टी करण्याचा माझा निर्धार आहे.
हम्म.
म्हणजे शाळेसाठी पण आणि विकास, गावाच्या विकासासाठी पण जे करता येईल ते मी करणार आहे.
सध्या
गटातील अनेक गावामध्ये अ, अ, अशी महिलांसाठी अडचण आहे, स्वच्छतागृह नाहीत. त्या संदर्भामध्ये तुम्ही पहिल्यांदा काय पाऊल उचलणार नाही का? प्रत्येक गावामध्ये महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह असावं.
हां, सर्वेक्षण करून, पाहणी करून ज्या गोष्टीची गरज आहे ती गरज, ती गोष्ट त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच मी प्रयत्न करणार आहे.
विजयाचा विश्वास होता का?
हो, होता विश्वास. आम्ही ज्यावेळी प्रचार करत होतो त्याच वेळी जनतेनं आम्हाला सांगितलं तर आम्ही तुमच्या सोबत आहे. विश्वास हा नक्कीच होता, पण तो विश्वास सगळ्यांसमोर दाखवला आणि जनतेनं त्या विश्वास मला सिद्ध करायची संधी दिली, म्हणून लोकसेवा करण्याची संधी दिली, म्हणून मी सर्व मतदाराचं परत एकदा आभार मानते.
धन्यवाद.
शेवटचा प्रश्न आहे, आबासाहेब असताना महिलांना सातत्याने त्यांनी प्राधान्य दिलेलं उमेदवारीला, आता तुम्ही या जिल्हा परिषद गटातल्या तिन्ही महिला उमेदवारी झालेल्या आहेत, काय भावना आहेत साधारण?
तर जसं आम्ही सावित्रीबाई फुले यांचाच वारसा घेऊन तिघीही जेवढं काय करता येईल आम्हाला आज त्यांच्यामुळे संधी मिळाली आहे जनतेपुढे उभा राहण्याची.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्याचबरोबर माझे आबा असतील किंवा आपले आबासाहेब असतील, दोन्ही आबांमुळेच मला आज इथं उभं राहायची तुमच्यासमोर संधी मिळाली.
हम्म. हम्म, हम्म.
त्या संधीचं मी नक्की सोनं करेन आणि लोकांची सेवा करेन, एवढंच मी सांगेन.
हम्म. ओके.
आहेत आणि काम या ठिकाणी केलं जातं. तिन्ही पण तर पंचायत समिती पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांच्या तिन्ही कॅन्डिडेट होते ते अगदी मोठ्या मताने या ठिकाणी विक्रमी मतांनी मिळवल्याचं चित्र आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर सिंधुताई मोहन बापू आलदर झेडपीला उमेदवार होते आणि त्यांनी विजय मोठा या ठिकाणी एखतपूर गटामध्ये मिळवला आहे. याचबरोबर वाकी शिवणे गणामधून दीपक गोडसे हे पंचायत गणासाठी उपस्थित होते आणि ते देखील या ठिकाणी विजयी झाले. याचबरोबर एखतपूर गटामध्ये.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.